नमस्कार मंडळी, मी बोलते अनिता. Sheti maze daiwat YouTube चॅनलवर आपले स्वागत. आणि मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती आहे पनीरची भाजी. माझे मुलं घरी आले, ते म्हणतात मम्मी आज पनीरची भाजी बनव. तर चला मग बघू कशी बनवली तर पनीरची भाजी. हे बघा, कोथिंबीर, कांदा, टमाटर, दही, अद्रक आणि लसूण आणि हा एक खडा मसाला, खोबरं, पनीर मसाला, मीठ, हे साहित्य पूर्ण घेतलं आहे. आणि हे आहे पनीर. पनीरचे दोन पाकिट आहेत पाववाले. इकडे घेतला आहे तिखट, लसूण मसाला, घरचा मसाला थोडा, आणि त्याच्यात टाकला आहे पनीर मसाला थोडासा, घरचासुद्धा मसाला असेल तर घ्यायचा. हे बघा, एका कढईमध्ये तेल घेतलं आणि त्याच्यात फ्राय करून घ्यायचे अगोदर पनीर. तर बघा कसे लाल असे पनीर फ्राय करून घेतले तर खूप छान असे लागतात. नंतर एका जाळीवर टमाटर आणि कांदा असा भाजून घ्यायचा. अगोदर मी असा कांदा भाजून घेते आणि बघा परत मी पनीर भाजलं, त्याच्यात मीठ टाकलं, कारण की हे टमाटर आहे तर टमाटरसुद्धा भाजून घ्यायचं. पनीर तळत असताना मीठ टाकल्यानंतर कढईला लागत नाही. आणि याचे घ्यायचे आहे हे टकर काढून टमाटर भाजल्यानंतर पूर्ण अशी साल काढून घ्यायची. टमाटर आणि कांदा हा मिक्सरवर बारीक करून घ्यायचा. पेस्ट तयार आहे. आता तेल तापू द्यायचं आणि जी आपण टमाटर आणि कांद्याची पेस्ट आहे तर ती अशी फ्राय होऊ द्यायची. त्यानंतर टाकला आहे मी तो जो मसाला तुम्हाला दाखवला होता तो मसाला टाकला आणि हा मसालासुद्धा असा पाच मिनटं हा तेलात मवागी असा होऊ द्यायचा. त्यानंतर थोडंसं दही आवडत असेल तर टाकायचं, नाही तर टाकलं तरी चालते. आणि दोन मिरच्यासुद्धा, दोन तीन मिरच्यासुद्धा मी त्याच्यात टाकल्या फ्राय करायसाठी. आणि टाकलेलं आहे थोडंसं मीठ चवीपुरतं. मीठ टाकल्यानंतर मसाल्याला असं थोडंसं तेल सुटतं, त्यामुळे खूप असा छान फ्राय असा मसाला होतो. पनीर टाकून झालं आहे, पनीरची भाजी तयार. तर अगदी अशा सोप्या पद्धतीने पनीरची भाजी बनवलेली आहे. तर या सर्वजण पनीर खायला.